मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आत्ता दहिवडी या ठिकाणी संपन्न होत असलेल्या ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानामध्ये. आणि या ठिकाणी मित्रांनो, गट क्रमांक 16 पाहिला असेल तुम्ही, प्रसिद्ध हिंदकेसरी जॉकी विठ्ठल नाना यांचा तेज आणि त्याच्या जोडीला शिरंबेकरांचा मेहरबान पळाला. मित्रांनो, ही जोडी इतकी सुंदर पळाली की अक्षरशः प्रेक्षकांनी या मैदानामध्ये ह्या जोडीला ज्यावेळेस पळून आली त्यावेळेस पाहण्यासाठी गर्दी केली होती. तर मेहरबानच्या विषयी बऱ्याच जणांनी विचारलं की बाबा मेहरबान कुठला आहे, तर मेहरबानच्या संदर्भातली ही मुलाखत आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
विशाल माने, शिरंबे.
शिरंबे, तालुका कोरेगाव.
कोरेगाव.
काय सांगाल, मेहरबान कुठला आहे, म्हणजे प्रॉपर कोरेगावमधलाच आहे का?
हो, कोरेगाव.
तू कुणाकडे असतो, तुमच्याकडेच?
आपल्याकडेच.
बरं, ही कुठली खरेदी काय?
हे सांगोल्यात वासरू घेतलेला गाडीत.
बरं, किती दिवस झाले दादा?
हे आता दोन वर्ष होऊन गेले.
2 वर्ष झाले. घेतलं त्यावेळेस किती महिन्याचं होतं?
एक 6-7 महिन्याचा असेल.
बरं, आता किती?
आता तिसरा दात पाडलाय.
तिसरा दात. बरं, आणि किती महिन्याचं झालं टोटल?
टोटल झाला असेल एक 3 वर्षाच्या.
3 वर्षाचं असतं. कुठल्या कुठल्या मैदानामध्ये पळालं हे?
बरीच मैदान, पेडगावला पळाला.
हां, गुलालात कुठं कुठं राहिला?
पेडगावला सुरुवातीलाच पहिल्या दुसऱ्याच मैदानात कोरेगावला फायनलला राहिलेला लहान असताना.
पेडगाव. हां,
हो, 8-9 महिने.
लहान असताना म्हणजे किती, 2024मध्ये का?
हो, नाही, 23 मध्ये.
23मध्ये आदतच्या मैदानात.
23 मध्ये आदतला.
त्यावेळेस कोण होतं पहिरेकरी?
समीर भाई यांचा शाहीर होता.
शाहीर बरोबर पळाला होता, मग ते पण चांगला पळत होता एकदम त्यावेळेस.
हो, शाहीर हो.
आणि आता गुलालात लेटेस्टमध्ये कुठल्या राहिला?
आत्ता माळशिरसला राहिलाय 61 फाट्याला.
बरं, 61 फाट्याला.
हा, देशमुख पट्टा मैदान.
बरं बरं, देशमुख पट्टा आणि
आणि आपलं ह्याचं शितोळेनगरला, निमसोडला.
शितळेनगरचा. बरं, निमसोडचा महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये.
हो.
बरं बरं. दादा काय सांगाल आजच्या पर्यायाची खासियत काय? बैलगाडी मालकांना कळू द्या. तुम्ही मला आत्ता बोलता बोलता एक शब्द बोलला मुलाखत सुरू व्हायच्या अगोदर, आजच्या पर्यायाची खासियत काय?
हां, स्वतःहून त्यांचा फोन आला आणि पायरा झाला.
हां, बरं, म्हणजे स्वतःहून फोनसुद्धा येतात का ह्या क्षेत्रात?
हो, हो.
काय होतं, बरेच जणांच्या आम्ही मुलाखती घेतो, त्यानंतर बरेच जण बाईटमध्ये काय म्हणतात, आम्ही फोन करतो, पायरा मागतो, पण
नाही, त्यांचा स्वतः, हो, त्यांचा स्वतःहून फोन येऊन पायरा झाला.
एवढा टॉपचा बैल आहे त्यांचा पायऱ्यासाठी फोन आला, कसं वाटत होतं त्यावेळेस?
त्यांनी मागितला. हो हो हो. काय बरंच वाटलं.
होय, गाडी चांगली पण स्पीड पण खूप लागलं दादा.
गाडी चांगली पळेल. हो, चांगलं स्पीड लागलं गाडी.
बरं, ह्या ज्यावेळेस तुम्हाला स्वतःहून फोन येतो पायऱ्यासाठी तुमच्या ह्याच्यासाठी, तर कसं म्हणजे काय आतनं भावना काय असते?
काय आनंदच होणार की काय चांगल्या बैलवाल्यानं बैल मागितल्यानंतर आपल्याला पायऱ्यात बैल चांगल्या पळतोय. त्यामुळे विठ्ठल नानांनीच स्वतः, हो, स्वतः चालवलं.
आज गाडी कोणी चालवली? नानांनी स्वतः चालवली. अंग वळण दाखवते ते कसं आहे काय दिसायला बघू द्या प्रेक्षकांना. मित्रांनो बघा, ह्यात घेताना तुम्ही काय बघितलं, काय खासियत बघितली याचं?
काय बैलाचं शरीर, फाउंडेशन.
हां, फाउंडेशन. हां, मित्रांनो, हाच शिरंबेकरांचा मेहरबान आहे, त्याची खूप चर्चा झाली आणि पाहिल्यानंतर असा आदत वाटतो का?
हो, लहान.
लहान वाटतो का?
उंचीने लहान आहे.
उंचीने खूप लहान आहे, मात्र दात तीन लावलेत.
हो.
बरोबर. तर आता अजून काय सांगाल, ज्यावेळेस तुम्ही नवीन ह्याला जो मैदानामध्ये उतरला, आदत होता, त्यावेळेस पैरे करायला काय कसं काय?
पैर करायला त्याला काय अडचणच आली नाही पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
हा.
म्हणजे लकच आहे तुम्हाला पैऱ्याचा.
हो.
बरोबर. कुठं जास्त प्रयत्न करावे लागले नाही.
नाही, नाही, जास्त नाही. तो घालेल त्या बैला बरं कधी असा म्हणजे कमीच पडला नाही.
आता ह्याचं किती मैदान आहे गुलालातलं हे जवळपास मागची इथून मागची मैदान?
एक 15.
15 मैदान असतील.
हो.
किती कुठल्या कुठल्या नंबर पटकावले?
आणि मुंबईत तर त्यानं काही सगळ्या म्हणजे चांगल्याच गाड्या मारल्या.
बरं बरं.
हो.
आणि मुंबईत कुणाच्या नावाने पळतो तिथं?
राधे एंटरप्राइजेस, दीपक शेठ पाटील, चिरली.
बरं बरं. तिकडं बिनजोड झाल्यात भरपूर?
हो, आणि काना शेठ पाटील, नौपाडा.
बरं, तिकडे बिनजोड भरपूर केल्यात?
हो. चांगल्या चांगल्या मोठ्या शर्यत गेल्या.
मोठ्या शर्यती केल्यात. बरं. आणि त्यानंतर इकडे किती दिवस असतो मग?
इकडे पावसाळ्यात इथंच असतो आपल्याकडे.
इथं आणि बरं.
नाही तिकडे त्यांच्याकडे.
बघा मित्रांनो, हाच तो शिरंब्याचा मेहरबान आहे जो आज विठ्ठल नानांच्या तेजासोबत पडला. आता थोड्याच वेळामध्ये सेमी चालू होणार आहे, त्यानंतर फायनल होईल, त्यानंतर आपल्याला निकाल समजेल फायनलचा. मात्र ह्याची खूप चर्चा झाली, अतिशय सुंदर पळाला म्हणून एक छोटीशी मुलाखत. आणि दादा जाता जाता मला म्हणले, आमचा आज मेहरबान तेजाबरोबर पळाला आहे आणि आम्हाला होऊन पायरा आला आहे. हे सांगताना मनामध्ये किती समाधान वाटतं?
हो, समाधान वाटतं.
मनामध्ये समाधान.
हो.
तर आता दररोजची काळजी कशी घेताय इथं?
दररोज काय घरी सगळं व्यवस्थित त्याची काळजी असते.
व्यवस्थित म्हणजे खाण्यापिणं सगळं व्यवस्थित आहे?
हो. पोरं सगळी काळजी घेतात घरी.
आणि इकडच्या बाजूला शिंगे एका साईडला खाली ना? बघा इथं बघू शकता तुम्ही. आणि 3006 हा तुमचा काय लकी नंबर आहे?
दीपक शेठ यांचा नंबर आहे.
नंबर आहे. बरं, 3006. बघा मित्रांनो, हाच तो मेहरबान 3006 आहे. दादा, चला, तुम्हाला सेमीफायनलसाठी शुभेच्छा. धन्यवाद.